तुम्हाला काय वाटतं, काय होतं पुढे, काय काय होईल, काय दिसतंय?
आणि असं की आता जो ट्रेंड आहे हा जर आवरला नाही तर ही इलेक्शन सिस्टीमच उद्ध्वस्त ही हवं तसे निर्णय घ्यायचे.
अक्षरशः धोरणात एक पक्ष हुकूमशाही आली पाहिजे, परंतु दुसऱ्याची गरज काय? डबल टॉक ज्याला म्हणतात.
त्या देशामध्ये निवडणुका झाल्या आणि त्या संबंधीची एक अस्वस्थता सर्व देशाच्या सर्व भागात जी आहे त्याच्याबद्दलचं जो जनमत आहे ते जनमत बाबांनी हा कार्यक्रम हातामध्ये घेतला उपोषणाचा, त्या माध्यमातून व्यक्त होत आहे. लोकांच्या चर्चा ही होते की कालच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये सत्तेचा गैरवापर आणि पैशाचा महापूर या गोष्टी यापूर्वी कधी बघितल्या जात्या. स्थानिक पातळीवरच्या ज्या निवडणुका असतात त्याच्यामध्ये अशा तक्रारी कुठे ना कुठे ऐकायला मिळतात, नाही असं नाही, पण सर्व राज्याची देशाच्या निवडणुकीतच मोठा पैसा आणि सत्तेचा गैरवापर हा करून निवडणुकीची सर्व यंत्रणाच हातात घ्यायची हे चित्र यापूर्वी दिसलेलं होतं. ते यावेळी महाराष्ट्रात बघायला मिळाले आणि त्याचा परिणाम लोकांची अस्वस्थता वाढलेली आहे. लोकांच्यातली जी चर्चा मी दोन दिवस ऐकतोय की कालच पार्लमेंटमधनं येत असताना पार्लमेंटच्या बाहेर जे काही लोक भेटले त्या सगळ्यांना जयप्रकाश नारायणांची आठवण आली. आज कुणीतरी या दृष्टीनं प्रभावी पाऊल टाकण्याची आवश्यकता आहे, हा लोकांच्या चर्चेचा सूर आहे. आणि त्याच्यात जी माहिती कळली तिथं दिल्लीला सुद्धा की बाबा आढावांनी यामध्ये पुढाकार घेतला आणि ते स्वतः
काय होतं ते मधलं तीस टक्के ऍड करण्यात?
असं दिसतंय. आता माझ्या हातात त्याचा पुरावा नाही. काही लोकांनी आम्हाला केलं की हे या पद्धतीने करणं शक्य आहे, ते केलं जाईल. लक्षात आमची कमतरता आहे की आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. आम्हाला असं वाटतं की निवडणूक आयोग इतक्या टोकाची भूमिका चुकीची घेईल असं आम्हाला वाटलं नाही. त्या संस्थेवर गैरविश्वास आम्ही व्यक्त केला नाही, पण निवडणुकीच्या नंतर याच्यात तथ्य आहे असं प्रायमाफेसी दिसतं.
पवार साहेब, गेल्या शेवटच्या
साहेब, ईव्हीएम वर संशय व्यक्त केला जातोय. बावीस राज्यभरातील बावीस उमेद उमेदवारांनी फेरमतमोजणीची मागणी केली आणि तसे पैसे देखील भरले.
ठीक आहे, तसं फेरफार काय येते ते आपण बघूया, पण मला शंका वाटते त्याचं काही फार पुढे येईल असं.
साहेब शेवटच्या दोन तासात ना अ, काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी देखील आरोप केले, शेवटच्या दोन तासात राज्यात सात टक्क्याच्या वर मतदान झालंय. बाळासाहेब थोरातांनी आकडेवारी सांगितले की शेवटच्या दोन तासात साडेपाच लाखापेक्षा अधिक मतदान झाले. असं होऊ शकतं असं तुम्हाला वाटतं?
आता ती आकडेवारी जी आलेली आहे शेवटच्या दोन तासाची, ती धक्कादायक अशा प्रकारची आहे. बाळासाहेब थोरात जे बोलले ते एकटे बाळासाहेब नाही अशी माहिती अनेकांनी दिली, आधारासह दिली आणि त्याचा विचार हा करावा लागेल. कालच काँग्रेस पक्षाची कार्यकारिणीची बैठक झाली, त्याच्यात या विषयाची काही चर्चा झाली आणि एकत्रित बसून हे जे इंडिया आघाडी हे जे संघटन तयार केलेलं होतं त्यांनी हा विषय घ्यावा अशी चर्चा आहे. माझ्या मते सोमवारी मंगळवारी त्याच्यात काहीतरी निर्णय होईल.
साहेब, जे पंधरा टक्के मतं सेट केली गेली असं सांगितलं जातं, खरंच तुम्हाला विश्वास बसतोय का या गोष्टीवर?
साहेब
आधी बसत नव्हता, पण आता त्याच्यात तथ्य असं प्राथमिक दर्शन दिसायला लागले.
साहेब एकनाथ शिंदे गृहमंत्री पदावर अडून बसलेले आहेत. गृहमंत्री केलं तरच उपमुख्यमंत्री होणार, नाही तर दुसऱ्या कोणाला तरी पद देणार.
सरकार सरकार स्थापन होत नाहीये साहेब.
त्याचे त्यांना विचारू ना.
साहेब, गेल्या आठवडाभर
गंमत नाही,
दुसरीकडे
स्पष्ट बहुमत आहे साहेब, काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी.
गंमत असं आहे गंमत असं आहे की इतकं स्पष्ट बहुमत असताना या राज्यात सरकार बनत नाही आणि आजच वाचलं की आता पाच तारखेला काय होण्याची शक्यता. याचा अर्थ स्वच्छ आहे की लोकांचं मत, बहुमत या सगळ्या गोष्टी काही महत्त्वाच्या नाहीत. जे काही चाललंय ते राज्याला शोभनीय आहे.
मुहूर्त नाही सांगितलं.